आज आपण शिकणार आहोत शेंगदाणा लाडू. शेंगदाणे मस्त मंद आचेवर भाजून घेऊयात. शेंगदाणा लाडू हा सर्वांसाठीच खूप उपयुक्त व पौष्टिक असा आहे. शेंगदाणे छान भाजून गार करून घेतले आहेत. आता आपण याची काढून घेऊया साल. तुम्ही सालीसकट केले लाडू तरी चालतील. आता हे साल काढलेले शेंगदाणे आपण मिक्सरला तेल सुटेपर्यंत छान बारीक वाटून घेऊयात. अशा प्रकारे जर आपण बारीक शेंगदाणे वाटून घेतले तर अगदी लहान बाळापासून वयस्कर माणसापर्यंत खाऊ शकता. शेंगदाणे जाडसर वाटूनही त्याचाही तुम्ही लाडू बनवू शकता. आता आपण गूळ खिसून घेऊयात. मी इथे विदाऊट केमिकलचा गूळ वापरला आहे. लाडूत गूळ वापरल्यामुळे Hemoglobin कमी असणाऱ्यांसाठी तो खूप उपयुक्त ठरतो. वाटलेल्या शेंगदाण्यामध्ये गूळ टाकून हेही छान वाटून घेऊयात. आता या प्रकारे वाटून झाले आहे. आता हे वाटलेले मिश्रण एका प्लेटात काढून घेऊयात आणि हाताने छान मळून घेऊयात, त्यामुळे लाडू चांगले होतील. हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि याचा असा लाडू वळायचा. आता हा वळलेला लाडू अशा प्रकारे साच्यात ठेवायचा. तो बोटाने किंवा चमच्याने प्रेस करायचा. आवश्यकता वाटली तर तुम्ही साच्यात आधी तूपही लावून घेऊ शकता. खाण्यासाठी तयार आहे अगदी पौष्टिक असा Hemoglobin, protein आणि iron वाढवणारा पौष्टिक लाडू. आस्वाद नक्की घ्या.